Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा जिथे जातील तिथे आम्ही ईव्हीएम हटावचा नारा देणार: भारत मुक्ती मोर्चा. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी दुपारी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने सोलापुरात ईव्हीएम मशीन विरोधात रॅली काढण्यात आली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भारतात जिथं पण जातील तिथं भारत मुक्ती मोर्चा ईव्हीएम हटावचा नारा देणार असल्याची माहिती आंदोलकांनी बोलताना दिली. ईव्हीएम मशीनला सुप्रीम कोर्टाने देखील अविश्वास दाखवला आहे. तरी देखील 2004 पासून आजतागायत सर्वसाधारण निवडणुकीत ईव्हीएम मतदानासाठी ईव्हीएम मशीनचा वापर केला जात आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने मंगळवारी दिवसभर धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी निवडणुकात ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरचा वापर करावा अशी मागणी करण्यात आली.
सुनील काका जाधव, बहुजन मुक्ती पार्टी राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती EVM मशीनच्या विरोधामध्ये विशाल महारॅली आणलेली आहे. याचं कारण आहे की भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं दिल्ली या ठिकाणी निवडणूक आयोगाचं जे केंद्रीय कार्यालय आहे त्या ठिकाणी 31 जानेवारीला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये विशाल महामोर्चा होणार आहे आणि त्या महामोर्चाला सर्वप्रथम मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं जे हे आंदोलन होत आहे आणि याच्यामध्ये जे मुख्य मागणी आहे की EVM machine बंद करा आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. याचं कारण आहे की 8 ऑक्टोबर 2013ला भारताच्या सुप्रीम कोर्टानं असं जाहीर केलेलं आहे, निकालामध्ये असं ऑर्डरमध्ये असं म्हणलेलं आहे की EVM मशीनवरती पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाहीत. याचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की EVM मशीनमध्ये घोटाळा करता येतो आणि तुमच्या पसंतीचा उमेदवार त्या पार्टीच्या लोकांना निवडून आणता येतो आणि जो प्रामाणिक, इमानदार, लोकशाहीला जपणारा, संविधानाला मानणारा जो व्यक्ती आहे त्याचा पराभव या देशामध्ये केला जात आहे.